रमाबाईंचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदेश आहे, बूट चाटून आयुष्य जगण्यापेक्षा स्वाभिमानानं जगलं पाहिजे. तीच ध्येय धोरणं बाबूरावांची आणि राजन मालकाची आहे, ती जी सामाजिक कार्य करत असताना कोणाच्या पायाखालचं मांजर होण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदेश दिलेला आहे की पुस्तकाचं ज्ञान आणि चळवळीत तयार झालेला कार्यकर्ता कोणापुढे झुकला नाही पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. चळवळ तुम्ही उभा करताय, सामाजिक संस्था उभा करताय, ज्या पाटलाच्या नातूच्या नावानं संस्था उभा केल्या, पण ज्यांना पदं दिली त्यांनी टांगड्या वर केल्या, पण ज्यांना काय दिलं नाही त्यांनी आमदार पडल्यानं सुद्धा आमचा कार्यक्रम ठेवला. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण कुणाला नगराध्यक्ष केलं, कुणाला नगरसेवक केलं, कुणाला झडपीचा सदस्य केलं, त्यांनी टांगड्या वर केल्या, पण राहुल सारख्या आणि क्षीरसागर सारख्या रमाबाई आंबेडकरांच्या वंशात आणि कुळीत जन्माला आलेल्या, ज्याला घर राहायला नाही, ज्याला घालायला कपडे नाहीत, ती स्वाभिमानी मतदार ही राजन पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणानं कायम उभा राहण्याचं स्वप्न आज आहे आणि काल आहे आणि उद्या आहे. कारण समाजात छापलेल्या नोटावर प्रेम करणारी लोक भरपूर आहेत. कोण बूट कशासाठी चाटतंय तर बायकोची नोकरी टिकवण्यासाठी चाटतंय, कोण बूट चाटतंय तर नगरसेवक आणि नगराध्यक्ष व्हायसाठी बूट चाटतंय. पण आमचा राहुल समाजात जी नाळ आहे, गेले पन्नास वर्ष लोकनेते परिवारानं काम केलंय, ते काम लोकांमध्ये जाऊन सांगण्याचं काम करणारा राहुल आणि त्यांचा सहकार्य करतात. मोहोळच्या गोरगरिबांचा अभिमान आहे आम्हाला. आमचा आमदार नसला तर काही अडचण नाही, आमदार आम्हाला शुल्ल बाप आहे. आम्हाला ते आमदार असणं आणि नसणं फक्त आमच्या मनामध्ये खंत आहे की यशवंत तात्यासारखा प्रामाणिक माणूस, विकासाची गंगा ज्यानं उभा केली ती माणूस पडला, ही खंत आमच्यामध्ये. आमचा लोंढा अजूनही कमी झालेला नाही. ज्यांनी निवडून दिला त्यांचं फोन उचलले नाही, ज्यांनी मतं टाकली त्यांना विचार नाही ते. मग आम्हाला काय सुख दुःख नाही. आमच्या जीवाला आमदार rajan patil आणि यशवंत तात्या राजन मालकच आहेत. यशवंत तात्या जरी आमदार असलं तर राजन मालकच आहेत. त्यामुळे आम्ही काय मनाला वाईट लावून घ्यायची काय गरज नाही. पण ही सामाजिक संस्था उभा करत असताना कुणाला झुकारलं नाही राहुल. हा, हे आठवड्याला लोक पार्ट्या बदला लागली ती, आठवड्याला कापडं बदललेली बदला लागली ती. काल कुठल्या तर नगराध्यक्षाने टीका केल्या म्हणा यशवंत तात्यावर. अरे तुझ्या रक्तात मला सांगायचं आहे, शहाजहान मालकाला धोका दिला, राजन मालकाला धोका दिला, विजयदादाला धोका दिला, शरद पवारांना धोका दिला, अजितदादाला धोका दिला. पहिल्यांदा तुला नगराध्यक्ष राजन मालकानं केलंय, तुझ्या बापाला तेवढा उभ्या आयुष्यात जन्म देणाऱ्या धोका देऊ नको, म्हणजे तू लेख नाव कमवलं म्हणा. आणि नाव सांगतोय शाहू फुले आंबेडकराचा आणि धंदा करतोय वेश्याचा, नाव घेतोय शाहू फुले आंबेडकराचा, विचाराचा वारसा जपत असतो. ज्यांना शाहू फुले आंबेडकराचं नाव घेत असता जाताना जर वेशाची बाई जरी चालली तर तिच्याकडे वर नजर केली नाही पाहिजे. ही शाहू फुले आंबेडकराचा महाराष्ट्राचा संस्कार आहे. आणि तुम्ही शाहू फुले आंबेडकराच्या नावावर घरामध्ये पन्नास लाखाची गाडी घेताय, बायकोला पैठणची साडी घालताय आणि वेशाचा धंदा करताय रोडला नॅशनल हायवेला, आणि तुम्ही राजन मालकावर यशवंत तात्यावर बोला. आपली लायकी तेवढी आहे का? माझ्यासारख्या नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता. राहुलच्या चपल्याच्या धुरळ्याखाली सुद्धा तुमची लायकी नाही मालकावर यशवंत तात्यावर टीका करा. ही वस्तुस्थिती आहे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे कोण पार्टीत आलंय काय आलं, बायकोची नोकरी टिकवायची म्हणून पार्टीत आले, लय पार्टीवर प्रेम नाही कोणाचं. आणि ती काय राजन मालकाला परंपरा आहे, बाबुराव अण्णापासून परंपरा आहे. विरोध करणारी लोक त्या पार्टीत गेलेली आहेत. ही काय आजचा आहे काय इतिहास, त्यांना परिपाठ आहे. हे संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिले आहे, तुकाराम महाराजांनी गाथा लिहिला आहे. तुकाराम महाराजाचा गाथा लिहू नको म्हणणारी ब्राह्मण तीच होती, दगड हाणणारी तीच होती. आणि गाथा इंद्रायणीत बुडवताना आणि तुकाराम महाराजाचं ही झाल्यानंतर, शेवट झाल्यानंतर रडणारी ब्राह्मण तीच होती. परंपरा आहे ही काय आज नाही, साडेसातशे वर्षापूर्वीची परंपरा आहे, ती टिकवण्याचं काम आहे. आम्ही का तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या दिवशी बॅरिस्टर झाले तर छत्रपती शाहू महाराजांना मुंबईच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं, बाबासाहेब तुमचा कोल्हापूरमध्ये सत्कार ठेवायचा आहे. म्हणजे तुमच्यासारख्या समाजामध्ये छापलेल्या नोटावर न प्रेम करता निसर्गाने दिलेल्या मूर्तीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आचार आणि विचार घेऊन चालणाऱ्या कार्यकर्त्याची आज महाराष्ट्राला गरज आहे. माझी रावसाहेबांना विनंती आहे, तुम्ही मोहोळ शहरामध्ये कायम असताय, ह्या लोकांना अजून ताकद द्यावं लागते आपल्याला. आपण आम्ही सांगेल, आमच्या पार्टीमध्ये राजीव मालकाने कधी जातभेद केला नाही. मुस्लिम समाजाचा मार्केट कमिटीचा सभापती केला असलम चौधरीला. जे वस्तुस्थिती आहे ही फॅक्टरी महाराष्ट्रात कुठंच नाही, ही फक्त राजेंद्र मालकांना केलेले आणि ते अंमलात आणलेले. म्हणून इथून पुढं सामाजिक कामे करत असताना पक्षभेद बघू नका. एखादा विरोधक जर आला तुमच्याकडे काम करण्यासाठी तर लोकनेते परिवाराचे एक सामाजिक संस्था म्हणून ज्या बाबुरावांच्या नातूचं नाव आहे त्या नातूच्या संस्थेतनं तुम्हाला जर मदत करता येत असेल तर त्याला शंभर टक्के करा.